अथर्व, हा बापूने खाली बोलवलं तुला, जरा खालनं जाऊन ये. या ठिकाणी चल बाबा सिटीत फेम आपल्या या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला नवनिर्वाचित जॉकी, ज्यानं या बैलगाडी शर्यत क्षेत्राच्या माध्यमातून चल बाबा सिटीत ह्या रियालिटी शो मध्ये पदार्पण केलं आणि यशस्वी वाटचाल करतोय, असा अथर्व जगताप लोहारेकर आजच्या या मैदानासाठी आवर्जून उपस्थित आहे. अथर्व, आपलं आणि त्याच्यासोबत उपस्थित असलेल्या रेवतीताई, आपलं देखील या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. बैलगाडी शर्यतीची परंपरा आणि बैलगाडी शर्यतीचा नाद ज्याच्या रक्तात नसा नसात भिनलेला आहे असा अथर्व. बैलगाडी शर्यत क्षेत्रानं कुणाला काय दिलं? आज जर पाहिलं तर बैलगाडी शर्यत क्षेत्रातले बऱ्यापैकी.